11.
अभ्यास महत्वाचा आहे. एका दिवसात 5-10. हारली मम्मी, हारली मम्मी. खूप खूप काही काही हॉबीज असतात, तर हॉबीज पण. जय श्रीराम गाईज, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मम्मीच्या मराठी ब्लॉगमध्ये. आणि आज मी तुम्हाला माझी एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आज मी स्टार्ट करतोय मम्मीची व्हिडिओ. तर आज मी अशी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की summer vacation आपण कसं एन्जॉय करू शकतो. आणि लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण की माझी मम्मी आणि मी एकदम एक इंटरेस्टिंग गेम घेऊन आलेलो आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण नक्की बघा प्लीज. आणि जर व्हिडिओ आवडली असेल, म्हणजे आवडली असेल तर प्लीज लाईक करू शकता आत्ताच. तर गाईज, तुम्ही नुसते खेळता असं म्हणजे सुट्ट्या लागले ना, मग असं नाही की खेळतच राहायचं खेळतच राहायचं, अभ्यास पण करायचा आणि खेळणं पण करायचं. सगळ्यात पहिले मी माझं रुटीन सांगतो. हे लागले म्हणून मला हे पाणी नाही लावता येत ते, पण मी रोज डेली रुटीन करतो. ब्रश करायचा, आंघोळ करायचं, मग नाश्ता करायचा. त्याच्यानंतर तुम्ही जे थोडं TV mobile जे बघत असेल ते बघायचं आणि त्याच्यानंतर खेळायला जायचं. खेळायला झाल्यानंतर संध्याकाळी दुपारी तुम्ही जेव्हा अभ्यासाला बसता तेव्हा अभ्यासाला बसायचं आणि रोज एक पेज किंवा 5 लाईन लिहूनच काढायच्या मराठीच्या आणि इंग्लिशच्या, इम्प्रूव्ह करायची असते हँडरायटिंग म्हणून, आणि करायचं. मी पण करतोय 1-2 तासानंतर गेम खेळून, तुम्ही पण गेम खेळून करू शकता. आणि अभ्यास महत्त्वाचा आहे. एका दिवसात तुम्ही 5-10 लाईन लिहित जा. आणि एक सांगतो, अभ्यास करत राहा, कारण की तुम्हाला त्याचा एक फायदा आणि म्हणजे नुकसान सांगतो. जर अभ्यास केला नाही तर काय होईल, तुम्ही आता अभ्यास करणार नाही, मग तुम्हाला असं अभ्यास करायची म्हणजे सवय नाही राहणार ना. स्कूलमध्ये तुम्ही काय कराल, घ्याल नोटबुक हातात, हँडरायटिंग घाण काढाल, म्हणजे चुकीचं लिहाल, म्हणजे असं सगळं कराल, मिस्टेक कराल सगळी. म्हणून काय करायला पाहिजे, रोज अभ्यास करा, कारण की जर अभ्यास गेला हातातून तर काय आपलं हे होत नाही, काय बोलतो त्याला, कॉन्सन्ट्रेशन होत नाही अभ्यासात. म्हणून अभ्यास करायचा, कारण की स्कूल चालू झालं, मी तुम्हाला सांगितलंच काय काय होतं, सगळं अभ्यासावरून लक्ष निघून जातो. ओके गाईज, माझा अभ्यास तर झालाय आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, अभ्यास गेम अभ्यास गेम असं नुसतं करत नका राहू, अभ्यास पण करा, गेम पण करा, आणि तुमच्या हॉबीज ज्या आहे ना त्या पण करा. कारण की हॉबीज तुमच्या कोणाकोणाचे ड्रम्स असेल, स्विमिंग असेल, ड्रॉइंग असेल, डान्सिंग असेल, कोणाच्या खूप खूप काही काही हॉबीज असतात. तर हॉबीज पण घरी करू शकता तुम्ही, जसं की ड्रमचा तो क्लास लावू शकता, अजून डान्स क्लास, ड्रॉइंग क्लास, अजून कोणचा स्विमिंग क्लास लावू शकता. मला लावायचं होतं पण मला इथे लागले.
नाहीतर मी लावला असता. तर काही मी तुम्हाला एक सांगतो, डेली रुटीन, अभ्यास, गेम, हॉबीज या चार गोष्टी रोज करायच्या. नाही, चार गोष्टी रोज करायच्या. ओके. आणि तुमचं summer vacation पण चांगलं जाईल, अभ्यास चांगलं जाईल, अजून सगळं गेम्स वगैरे सगळं सगळं summer vacation चांगलं जाईल आणि तुम्हाला कळेल पण तुम्ही कसे कशात इंटरेस्ट आहे तसं. ओके, I hope तुम्हाला summer vacation काय काय करता ते कळायलाच असेल. मी पण तेच करतो जे जे मी तुम्हाला सांगितलं. तर मी आता माझा मित्र, मी आणि माझी मम्मी एक इंटरेस्टिंग गेम खेळणार आहे. तुम्ही तो कंटिन्यू करा.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ये मागे दीदी मम्मी. आता मी 59 भाई, म्हणजे किती पुढे मी सगळ्यात पुढे गाईस.
59.
भाई 59 वर मी कुठं होतो? 49 वरून 59, 50 वरून 59 वर.
एक अजून. 2.
2 5 5 5 5 5 5
तुला पाहून आता किती पडतात ते.
4. मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो.
चार. बस बस बस.
तुमच्या दोघांमध्ये मॅच आहे, तुमच्या दोघांमध्ये मॅच आहे, तुमच्या दोघांमध्ये मॅच आहे.
1.
ये मी जिंकलो, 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 मी जिंकलो, जिंकलो,
अजून एक चान्स
मला एक
जिंकलो, जिंकलो.
घेतली ना. ए, परत कुठे खेळतोय?
1.
11. हो, धक्का दिला ना.
नाही नाही, हात पण लावला नाही मी मला, हात सुद्धा लावला नाही. गाईस, एक खूप मोठी प्रॉब्लेम झाली आहे, मोबाईल पडलाय. जसं की मी इथं पडलो तसं आता सेल्फी स्टँड पडलाय. खूप मोठी प्रॉब्लेम झालेली इथं गाईस. आणि मी जिंकलोय आणि मम्मी आणि माझा मित्र गेम खेळत आहे.
मला किती लागतंय?
गेम चालू आहे. ही रेडवाली मम्मीची, ग्रीन वाली कृष्णाची.
5. 1, 2, 3, 4, 5.
काय टर्न वर थांबावं लागेल ना त्याला.
6. 1, 2, 3, 4, 5, 6.
6. हारली मम्मी, हारली मम्मी, हारली मम्मी, हारली मम्मी, हारली मम्मी, हारली मम्मी, हारली.
पडेल पडेल, मोबाईल पडेल. अरे मोबाईल पडेल.
आता मम्मीचं रिॲक्शन बघा गाईस तुम्ही.
मी हारलेली आहे अशा प्रकारे. केव्हाची खेळते, एक तास झाला खेळत होतो आम्ही आणि अशा प्रकारे मी हारलेली आहे. जाऊ द्या, पण लहान मुलांकडून हारला त्यामध्ये हार काही नाही. माझा मुलगा फर्स्ट जिंकलेला आहे वेदांत, त्यामुळे तो जिंकला काय आणि मी जिंकली काय, हो की नाही? आणि हा तुझं नाव काय?
कृष्णा.
आणि हा वेदांतचा फ्रेंड कृष्णा, तर तो सेकंड आलेला आहे.
तो सेकंड आला.
हाय कर कृष्णा, नमस्कार.
बाय.
तर चला, अशा प्रकारे आमचं खेळणं झालेलं आहे. आज थोडासा वेळ दिला आहे वेदांतला, तब्येत थोडीशी नरम गरम आहे, पण तरी खेळले त्याच्यासोबत. चला.
तर गाईस, तुम्ही बघितलंच असेल की मी जिंकलेलो आणि मम्मी हारलेली आहे. तर काही नाही, हार जीत तर लागतच राहते. पण तुम्हाला एक सांगायचं आहे की हा जो कॅरम आहे ना, हा माझा फेवरेट कॅरम आहे, कारण की हा 5 in 1 आहे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवतो, हा हे कॅरम आहे आणि याच्या मागे जे आहे ना, ते जे मी गेम्स खेळलो ते लुडो, सापशिडी, तसे सगळे गेम्स आहे. तुम्ही पण इंडोरचे हे सगळे गेम्स घेऊ शकता आणि खेळू शकता. खूप मज्जा येते. ऊन आहे खूप बाहेर, म्हणून तुम्ही बाहेर जाऊ नका, घराच्या आतमध्येच खेळा. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूया पुन्हा अशा नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशा पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय जय श्रीराम. श्री स्वामी समर्थ.